नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठवा वेतन आयोग दोन हजार पंचवीस मोठ्या प्रमाणात पगार, Pension आणि भत आणि महागाई भत्त्यात वाढ स्पष्ट. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, दोन हजार सोळा मध्ये लागू झालेल्या सातव्या वेतन आयोगाच्या गुंतागुंतीच्या रचनेत आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा आनंद साजरा करणाऱ्या अशाच प्रकारच्या घंटा गाड्यांचा हा गोड आवाज आहे. हा आयोग मोठ्या प्रमाणात जाणवत आहे, विशेषतः कर्मचाऱ्यांच्या वेतन सुधारणा दरम्यान आणि पेन्शनधारकांसाठीही मोठा. अलीकडेच येणाऱ्या अपेक्षा आणि ताज्या बातम्यांमुळे आठव्या वित्त आयोगाची घोषणा फार दूर नाही. आठवा वेतन आयोग कधी सुरू होईल अशी अपेक्षा आपण करू शकतो, याचे उत्तर पहा मित्रांनो. सध्या केंद्र सरकारकडून कोणतीही घोषणा झालेली नाही, कारण सर्व पदार्पण आयोग सरासरी दशकांच्या अंतरानंतर दशकांच्या शेवटच्या वर्षात स्थापन होतील अशी अफवा आहे. म्हणूनच आठवा वेतन आयोग बहुधा दोन हजार सव्वीस पर्यंत अस्तित्वात येईल. विविध कर्मचारी संघटना आणि पेन्शनधारक संघटनांकडून तीव्र होत असलेल्या मागणीनुसार सरकारला याची घोषणा लवकरात लवकर करण्याची विनंती करण्यात आली आहे, कदाचित दोन हजार चोवीस किंवा दोन हजार पंचवीस पर्यंत, जेणेकरून पुढील सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी पगार सुधारणा होऊ शकतील, परंतु अजूनपर्यंत त्याची घोषणा झालेली नाही. अपेक्षित पगारवाढ किती असेल पहा मित्रांनो. जर आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला हिरवा कंदील मिळाला तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा तीस ते पस्तीस टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सातव्या वेतन आयोगांतर्गत लागू असलेला फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न आहे, परंतु आठव्या वेतन आयोगात तो तीन पॉईंट अडुसष्ट पेक्षा जास्त वाढण्याची अपेक्षा आहे. अशा प्रकारे जर माझे मूळ वेतन हे वीस हजार असेल तर ते नवीन रचनेत सुमारे सत्तावीस हजार तीनशे साठ पर्यंत जाऊ शकते. सोबतच घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर वैद्यकीय लाभांचाही या यादीत समावेश असेल आणि त्यात भर म्हणजे भारतातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीत मोठा बदल होणार आहे. पेन्शनधारकांवर सकारात्मक परिणामाची परिस्थिती पहा मित्रांनो. या वाढीमुळे पेन्शनधारकांनाही लक्षणीय फायदा होईल, कारण मूळ वेतनात कोणतीही वाढ झाल्यास लगेचच पेन्शनमध्ये Pension लाभांमध्ये वाढ होते, कारण सर्व Pension निश्चितपणे शेवटच्या काढलेल्या पगारावर आणि वेतन मॅट्रिक्सवर आधारित असतात. म्हणूनच सुधारणा अंतर्गत हे सर्व निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी चांगले आहे, विशेषतः ज्यांना महागाईमुळे राहणीमानाचा उच्च खर्च सहन करावा लागतो त्यांच्यासाठी. त्यानंतरच्या अद्यतनामुळे कुटुंब पेन्शनमध्ये देखील प्रमाणानुसार वाढ होईल, ज्यांचा फायदा निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांच्या सर्व अवलंबितांना होईल. डीए आणखी वाढू शकतो का तेही पहा मित्रांनो. महागाई भत्ता हा वाढीसह वाढीसाठी आणि आणखी एक महत्त्वाचा घटक आहे. सध्या महागाई अहवालांच्या आधारे महागाई भत्त्यात दरवर्षी एकदा बदल होतो. नवीनतम पद्धतीनुसार महागाई भत्ता मूळ वेतनाच्या पन्नास टक्केवर निश्चित केला आहे आणि पुढील वेतन आयोगासह सर्व काही पूर्णपणे सुधारित केले जाऊ शकते आणि नवीन वेतन रचनेनुसार पुनर्संचयित केले जाऊ शकते. यामुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या राहणीमानाच्या खर्चाचा सामना करण्यासाठी काही अतिरिक्त संधी मिळते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.